कहाँ जा रहे हैं हम लोग आज घूमने को? दादर. काय काय आलं? कुकीज आहे.
पॅटीज, एक छोटो बॉम्ब, एक पिझ्झा आणि हे पनीर आणि हे मेयोनीज आणि चटणी.
आणि काय आलं? पेप्सी. हे काय मॉर्निंग मील आहे काय डॉमिनोजमध्ये? खा चल पटापट. किती वाजले? सकाळी 11:30 वाजता हे खातोस, बापरे. खा. कोण पण नाही आहे बघ इथे, सगळं खाली आहे, आपणच दोघे बसलोय फक्त. सॉस आण ना तिथून, ते हे आण ऑर्गॅनो वगैरे.
ते नाही.
हा.
ते पार्सलमध्येच येतात.
माग तरी त्यांना.
नकोय मला ते. गरम आहे.
गरम आहे, थोडं थंड झालं खा.
त्याच्या आतमध्ये मेयोनीज आहे.
खा. हळूहळू खा, गरम आहे बघ. <laughs> गरम आहे, हळू खा. गरम आहे ना, हळूहळू खा, पण हळूहळू खा. आता हे सगळं संपवायचं आहे पटापट. मॉर्निंगला कोण खातं म्हणतं नाही सगळं? हा.
तुम्हीच सांगितलं.
मी सांगितलं डॉमिनोज खायला? खा पटापट. कसं खा, दाखव हाताला सगळं. जा टिश्यू पेपर घेऊन ये, जा जा. जा, सगळं तोंडाला पण लागलंय, जा जा. दुपारी 12:30 वाजता आम्ही दादरला जातो आहे आणि आज संडे आहे, तर तुम्ही ट्राफिक पण बघू शकता. इतकं ऊन आणि ट्राफिक, इतका कंटाळा आला की विचार नाही करू शकत.
अरे मंथन, लघवीच्या जागेला लागेल. इकडे ये, आपण नंतर येऊया इन्क्वायरी करायला. चल.
घेतली आहे ना आपली रेग्युलर?
घेतली ना रेग्युलर, साधी सफेदवाली.
चालेल ना? हे फुल आहे, फुल सांगितलं.
ड्रायफ्रुट्स फक्त वरती टाकलेत रे, बाकी काही नाही. बोल खातो? घ्या ना थोडं ड्रायफ्रुट्स खा. बघ, मलाई पण किती आहे बघ. खा लवकर. अरे बघ, गर्दी बघ किती आहे बघ.
कशी आहे?
ड्रायफ्रुट्स पाहिजे तुला? साडी या दुकानातून घेतोय ना?
नगर.
गप बसा. साडी इथून घेतो. कितीला आहे?
आइए इधर मेजरमेंट के लिए.
आपली साडी घेतली. हे पण चांगलं वाटते. 10,000 15,000चेच आहे सगळे.
हे.
घेतली ना साडी.
साडी बोलू नको.
साडी.
साडी घेतली. चला, बूट घाल, चल.
चल बाबा, राजसाहेब आले तिकडे, चल.
राजसाहेब आले.
गोरेगाव.
घाल पटापट. राजसाहेब आले, चल. राजसाहेब ठाकरे आले. चला, गोरेगावला जायचं पटकन, चल. गर्दी बघ आज संडेला किती आहे दादरला. बापरे, केवढी गर्दी आहे. त्या भरत क्षेत्र बघ, केवढं मस्त मस्त साड्यांचं कलेक्शन आहे. ये बघूया, ये ये, इथे कलेक्शन आहे बघ. ये, 1200, 2000, 1000. हे बघ, लाडकी बहीण आहे बघ.
चांगलं आहे. बघूया. काय है क्या? हे बघ, इथे आहेत ना छोटे मुलांचे. हा, ते बघ हा.
हे तो थोडी आहे, मोठ्या माणसांचा आहे म्हणतात.
पण येतोय तर त्याला.
चांगला काय आहे इसमें है, ऐसे में है छोटे बच्चे का.
कैलास लस्सी पिल्यानंतर आम्ही एका दुकानामध्ये साडी घ्यायला गेलो. साडी घेऊन झाल्यानंतर इतकं ऊन होतं आणि डोकंसुद्धा दुखत होतं. त्याच्यामुळे मी स्कूटीवरच बसून थोडासा व्हिडिओ काढला. जास्त गर्दी नव्हती लोकांची, कारण की ऊन इतकं होते. 4च्या नंतर भरपूर क्राऊड असेल, त्याच्यामुळे आम्ही सकाळी आलो होतो दादरला. रायता का दो पॅकेट. ये लो. चल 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 चल, बस आली. अरे, म्हणतात बसमध्ये कसं वाटलं? एसीमध्ये म्हणतात कसं वाटलं एसीमध्ये?
हवा नाही येत होती.
हवा नाही येत होती कारण गरम भरपूर आहे. पकडे बॉटल, पकड बॉटल पकडे. बिर्याणी त्याच्यामध्ये सांडते.
जास्त पाणी पिऊ नको, पोटात दुखेल. आता घरी हातपाय तोंड धू आणि थोडा आराम कर. हा, चल घरी चल, चल पटकन. कोण आहे? खारूताई आहे, स्क्वेरल आहे. चल चल घरी चल. चल, आलं 6 फ्लोअर. चल चल चल, दब.
व्हिडिओ चालू होता.
चालूच आहे व्हिडिओ. रिया, किती वाजता आली ट्युशनवरून? हा, इस्त्रीचे कपडे नाही ठेवलेस ते? हा, लवकर ठेवा ती पप्पांचे इस्त्रीचे कपडे ठेव, लवकर ठेव.
एक लस्सीसाठी दादर गेलो आम्ही.
लस्सी आणि साडी नाही घेतली?
साडी.
हे बघ, तुला चिकन बिर्याणी आणली आहे. हे बघ, चिकन बिर्याणी खा. व्यवस्थित लाईनमध्ये लाव पप्पांचे कपडे, एकदम लाईनमध्ये लाव. चला, आता आम्ही आजचा व्हिडिओ हा इथेच एंड करतो. मंथन पण भरपूर थकला उन्हामध्ये. मंथन झोपला. मंथन आमचा खूप थकला उन्हामध्ये.